अशी गाडी होत ना का आता वाडान एक झाड असा रे रस्त्या कुशीन झाड असा आणि ते डेंजर झोन असा लोकांची खूप तक्रारी असा त्यांना तुम्ही किती गेला त्या संदर्भात पंचायत मेंबर म्हणून पंचायत मेंबर म्हणजे आम्ही फुल मेंबरांनी मिळून सगळी जितकी आमची मोल्या पंचायतीची झाडं असा तितल्याची लेटरा फोटो बी लावून आम्ही ते कलेक्टरांनी व्हिडिओ केल्ली असा सो so, थंयच्यान त्यांच्यानी फॉरेस्ट डिपार्टमेंटाक कॉल करून सर्वे बी केल्लो आसा आणि आता ऑर्डर बी की मग आम्ही ते रोकडे मारपास हे सांगले असा की जी डेंजर झोन ती पंचायती फुल रायट दिल्ली आनी डिजास्टर मॅनेजमेंटाच्या फंड बी तुम्ही घातलेला तेन्ना कशी येईल तेजेर म्हणजे आमची ते एकूच झाड ना मारता जाल्यार आमकां सगळीच मारची पडटली एक जाल्यार मागीर दुसरे कोणी असे उलयता न्ही

नमस्कार आम्ही मंगा ज्या मोलेंच्यान सांकोडा वयात त्या रोडार जवळ जवळ मोले मुख्य रस्तासून एक शंभर मिटरचे झाड आसा आणि ते झाड मोठ्या प्रमाणात वाकलेले सदांच सदांची इल्ली इल्ली वारी येतले म्हणजे ते देवात दे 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 असा या संदर्भात पंचायतीन हांगा काप प्रयत्न हांगा फायर फोर्स आपले फायर फोर्स पूण पण फोर्साचे एक तत्व असा की ते उबी असलेली झाड केन्नाच कातर लायना आणि ते हंगा येऊन पळून गेले सगळे पण आता डिजास्टर मॅनेजमेंटातल्या कितलोसो फंड झाड डेंजर झाडा हा ती मारपांदर्भात मुख्यमंत्री सीएमन सांगले आहात की डेंजर जी झाडं आी मारा म्हणून पंचायतीक दि फुल अधिकार दिल्लो आसा पण आता आयज हांगा अशें ऐकलं की हांगा कलेक्टर येऊन गेले मामलेदार येऊन पळोवन गेले खि बिडवो येऊन पळोवन गेले पण किती डेंजर जोन झाडं पळोवपा खातीर येयल्ले पूण ते पळून गेले पण आजून रिपोर्ट दिडाच्या संदर्भात जा विधानसभेन आमचा आमदार असा मतदार मतदारसंघाचा गणेश गावकर हेनी हांगा दुकादायक झाडां कापपाची गरज असा हो प्रश्न मांडलेलो करून ती झाडां जर पडत जाल्यार कितलेशेच खांबे घेऊन वतले आणि जे जीण आसा जी जी आहात तुटून रस्त्यार पडटल्यो आणि मोठ्या प्रमाणात हांगा लोकांना लाईट ना जातली असे म्हणून त्यांनी सांगलेलें आसा पण हांगा जे प्रशासक असा आणि जे आमचे अधिकारी आसात ते हे किद्याक दीर्घाय करता हे कोणाक खबर ना पूण आता जी पंचायत पंचायती फंडातल्या एक चार पांच हजार त्याचा खर्च येतो ते बे झाड मारपासून पंचायत ते चार पांच हजार खर्च फाटीं सुद्धा फाटीफुटी रावता हे लोकां लोकांचो प्रश्न आसा आणि जेन्ना हे झाड पळून जर कोणाक जे जिवंत आणि झाली जर एक जबाबदार पंचायत थरतली